क्वालिटी असते, एक लिडरशिप क्वालिटी थोडी एक्स्ट्रा. इनफॅक्ट ना 30-35 वर्षाच्या होईपर्यंत हे लोक जास्त अजून जास्त पॉवरफुल होतात, स्ट्रॉंग होतात. एक चांगल्या पदापर्यंत पोहोचणं, चांगल्या अधिकारी पदापर्यंत पोहोचणं, एक डॉमिनेटिंग स्ट्रॉंग पर्सनॅलिटी असते, लिडरशिप क्वालिटी खूप चांगली असते, है ना. अशा लोकांनी जर प्रॉपर चांगला मार्ग पकडला ना, म्हणजे जे त्यांच्यासाठी सूट करतो प्रॉपर त्यांच्या जन्मतारखेनुसार, तर हे लोक एक मोठ्या अधिकारी पदावरती असतात. खूप लोक ह्यांच्या अंडर असतात आणि खूप लोकांचं आयुष्य बदलायचं यांच्या हातात म्हणजे असं ना पॉवर असते. अशा टाईपच्या पोस्टवरती असतात, म्हणजे पॉलिटिक्स झालं, मेडिकल लाईन झालं, अशा टाईपच्या कुठल्या तरी मोठ्या गोष्टीवरती हे करणं किंवा जिथून सुरुवात केली ना ऑफकोर्स तिकडून हे लोक खूप अपलिफ्ट होतात किंवा स्वतःला खूप जास्त अपलिफ्ट करतात आणि चांगल्या पोझिशनवरती पोहोचतात. आणि आफ्टर 35-36 अजून लाईफ चांगली होते, अजून मोठे मोठे.